सध्या एक बातमी सोशल मीडिया, वेब पोर्टल, विविध यूट्यूब चॅनल आणि व्हॉट्सअपवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. बातमी अशी आहे की Pm Kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता अठरा जानेवारी रोजी वितरित केला जाणार आहे. गोरखपूर इथून पंतप्रधान मोदीजींच्या उपस्थितीत शेतकऱ्यांच्या खात्यात थेट हा हप्ता जमा केला जाईल अशा आशयाची ती बातमी आहे. परंतु या बातमीची सत्यता पडताळून पाहिली पाहिजे. खरंच अठरा तारखेला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे का? याच बातमीची सत्यता आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, गावगाडा डॉट कॉममध्ये मी श्याम पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो. एक महत्त्वाची आठवण आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी, जर तुम्ही अजूनही आपले गावगाडा डॉट कॉम चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अशी घोषणा कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याने किंवा सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर आलेली नाही. सरकारी स्तरावरून या संदर्भात कुठलीही माहिती प्रसारित करण्यात आलेली नाही, म्हणजेच व्हायरल होणारी ही बातमी अनौपचारिक आणि अधिकृत नसलेली आहे. सध्या Pm Kisan योजनेतील शेतकऱ्यांची के वाय सी प्रक्रिया, आधार प्रमाणीकरण आणि फिजिकल व्हेरिफिकेशन सुरू आहे. ही प्रक्रिया सध्या अनेक राज्यांमध्ये सुरू असून महाराष्ट्रातही शेतकऱ्यांचे फिजिकल व्हेरिफिकेशन चालू आहे. यासाठी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख दिली गेली आहे. त्यामुळे अठरा जानेवारीला हप्ता वितरित होणे अशक्य आहे, कारण प्रक्रिया पूर्ण होणे गरजेचे आहे. आणखी एक कारण म्हणजे दिल्ली विधानसभा निवडणुका सुरू आहेत. अशा परिस्थितीत सरकारला निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागेल. आचारसंहिता भंगही होऊ शकतो, म्हणून हप्त्याचे वितरण सध्याच्या परिस्थितीत होऊ शकत नाही. त्यामुळे गोरखपूर येथील मेळाव्यात मोदीजींच्या उपस्थितीत हप्ता वितरित केला जाईल अशी कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. दिल्ली विधानसभेच्या निवडणुका संपल्यानंतरच Pm Kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. यासाठी शेतकऱ्यांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. पंधरा ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता वितरित केला जाऊ शकतो. यासोबतच राज्य सरकारकडून देखील नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. मित्रांनो, ज्या बातम्या व्हायरल होत असतात त्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहिती आणि सरकारी सूचनांवर लक्ष ठेवा. तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून त्यांचा फि त्यांचं आधार प्रमाणीकरण आणि फिजिकल व्हेरिफिकेशन पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.